कामगार दिनाचं औचित्य सांगताय तर मी अगदी सुरुवातीपासून तळागाळातल्या कामगारांपासून मी मॅनेजमेंटमध्ये असल्यामुळे मॅनेजमेंट ह्याच्यामधलं मी बघत होतो. पूर्वीचा काळ आणि आताच्या काळ ह्यामध्ये खूपच फरक आहे. त्यावेळी युनियन वगैरे सगळ्या अशा गोष्टी होत्या. परफॉर्मन्ससाठी पूर्वीसारखंच झगडावं लागत आहे आणि ती वस्तुस्थिती तशीच आहे. 16 वर्ष जॉब करून नंतर मी माझ्या व्यवसायात आलो आणि पण तोपर्यंत मी माझ्या विविध पदाच्या कामावर कार्यरत होतो. सुद्धा आता खूप शिक्षित झालेलं असं असल्यामुळे आता आपल्याला त्या प्रकारचं युनियन म्हणा किंवा त्या प्रकारचे संप होणे वगैरे हे चित्र आता पूर्णपणे बदललेलं आहे. आता प्रत्येक कामगाराला एक आपलं स्वतःचं कर्तव्य काय आहे, स्वतःचा परफॉर्मन्स काय असला पाहिजे याची जाणीव झालेली आहे आणि त्या पद्धतीने काम करतात. तर पूर्वीचं कामगारांचं चित्र आणि आताच्या कामगारांच्या चित्रामध्ये तसा बराच फरक.
नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhan Disha news. 1 मे महाराष्ट्र कामगार दिन जवळच आलेला आहे आणि 1 मे महाराष्ट्र कामगार दिनानिमित्ताने आज महाराष्ट्राभर विविध ठिकाणी कार्यक्रम केले जाणार आहेत. काही लोकांचा पुरस्कार दिला जातील, काही लोकांना पुरस्कारसुद्धा दिला जाईल. त्याचबरोबर अन्य काही समाजामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा त्या ठिकाणी विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांपर्यंत जातील. अशा अनेक ज्या समाजामध्ये व्यक्ती आहेत की ज्या समाज प्रबोधनाचं काम करतात, मग अशा व्यक्ती कोण आहेत याचं कामसुद्धा प्रबोधन दिशा शोधण्याचं करत आहे. आज बघायला गेलं तर नवी मुंबईमध्ये पदवीधर आहे, म्हणजे ते उच्च शिक्षित आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि अनेक वर्षे ते नोकरी केली, म्हणजे जवळजवळ 16 वर्षे त्यांनी एका कंपनीमध्ये नोकरी केली आणि नोकरी केल्यानंतर ते स्वतः व्यवसायाकडे वळले. असे नवी मुंबईतील नेरूळ भागात राहणारे हरीश इंगवले यांची आपण या ठिकाणी ओळख करून घेणार आहे, त्यांच्या आपण मुलाखतसुद्धा घेणार आहे. हरीशजी नमस्कार.
नमस्कार.
प्रबोधन दिशामध्ये आपलं स्वागत. 1 मे महाराष्ट्र कामगार दिन साजरा होतोय आणि आत्ता जर आपण बघायला गेलं तर कामगारांची वाताहत झालेली आहे, अनेक कंपन्या बंद झालेल्या आहेत आणि कामगार दिशाहीन झालेले आहेत. आपण आपलं बालपण कसं गेलं आणि त्याच्यानंतर तुम्ही नोकरी करायला गेले, शिक्षणामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेला असं होतं की बरीच मुलं अर्धवट शिक्षण सोडतात आणि मग आयुष्यभर कुठे तर ते स्वतःला त्रस्त होऊन जातात की माझं शिक्षण पूर्ण नाही किंवा परिस्थितीमुळे शिकलो नाही, शिकू शकलो नाही. पण तुम्ही उच्च शिक्षित आहे असं म्हणायला काही हरकत नाही. तर तुमचा कार्यकाल कसा सुरू झाला?
प्रथम मी प्रबोधन दिशाचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आज महाराष्ट्र दिनाबद्दल मला माझ्या भावना व्यक्त करण्यास त्यांनी संधी दिली. माझा जन्म 1969मध्ये आरे कॉलनी पोलीस लाईनमध्ये झाला.
माझे वडील हे पोलीस सेवेमध्येच कार्यरत होते. ती एक मुंबई पोलीस ही सर्वांना परिचित आहेतच, जगभर प्रसिद्ध असे आहे. ती एक उत्तम सेवा आपली मुंबई पोलीस देत असते, त्यामध्येच माझे वडील होते. माझं प्राथमिक शिक्षण हे सगळं माझगाव येथे झालं. 12वीपर्यंत मी एल्फिस्टन टेक्निकल हायस्कूल धोबी तलाव इथे शिकलो. नंतर इंजिनिअरिंगसाठी मी सांगली येथे गेलो होतो. 1991ला मी माझे इंजिनिअरिंगमध्ये bachelors in mechanical engineer, BE mechanical हे पूर्ण करून आम्ही त्यावेळी नेरूळ येथे वास्तव्यास आलो. नेरूळमध्ये औद्योगिक वसाहत सगळे होते आणि त्यामुळे नोकरी मिळण्यास हे थोडं सोपं झालं आणि मी जवळपास 16 वर्ष नोकरी केली. त्यामध्ये नेरूळ विभागातली Elder pharmaceuticals company, London Pilsner company, Dukes company, Shaw Kingfisher अशा विविध कंपन्यांमध्ये मी ट्रेनिंग इंजिनियरपासून ते जनरल मॅनेजर ह्या पदापर्यंत मी नोकरी केली. नोकरी करत असताना आता तुम्ही कामगार दिनाचं औचित्य सांगताय तर मी अगदी सुरुवातीपासून तळागाळातल्या कामगारांपासून मी मॅनेजमेंटमध्ये असल्यामुळे मॅनेजमेंट ह्याच्यामधलं मी बघत होतो. पूर्वीचा काळ आणि आताचा काळ ह्यामध्ये खूपच फरक आहे. त्यावेळी युनियन वगैरे सगळ्या अशा गोष्टी होत्या, कामगारांच्या मागण्यांसाठी लढ्यासाठी बरेच अशा गोष्टी होत असायच्या आणि कालांतराने आता हे थोडं बदलत गेलेलं आहे आणि यामध्ये आपला युवा वर्ग किंवा सगळं शिक्षित झालेला आहे आणि ह्याप्रमाणे ह्याचं थोडं चित्रही बदलत गेलेलं आहे. तरी कामगार आणि ही जर थोडी बदललेली जरी असली तरी प्रत्येकाला आपल्या नोकरीसाठी, आपल्या परफॉर्मन्ससाठी पूर्वीसारखंच झगडावं लागत आहे आणि ती वस्तुस्थिती तशीच आहे. 16 वर्ष जॉब करून नंतर मी माझ्या व्यवसायात आलो आणि पण तोपर्यंत मी माझ्या विविध पदाच्या कामावर कार्यरतच होतो.
आता तुम्ही 16 वर्षे जे तुम्ही काम केलं, म्हणजे अगदी ट्रेनिंग इंजिनिअरिंगपासून ते अगदी मॅनेजरपर्यंत तुमचा कामगारांशी बराच संपर्क आला, म्हणजे शिपायापासून ते तुम्ही सुपरवायझरपर्यंत. त्यावेळची युनियन आणि आत्ताचा हा जो काय फरक आहे तो कसा तुम्हाला वाटतो?
त्यावेळी कामगार वर्ग जो हा होता हा संघटित होता आणि कामगार त्यावेळी कार्यपद्धती वेगळी होती. जसं आता मी उदाहरण देईन, लंडन पिल्सनर कंपनी होती, एल्डर फार्मास्युटिकल होती, इथे इथल्या जवळपासच्याच बऱ्याचशा युनियन्स होत्या आणि ते संघटित होऊन युनियन आणि मॅनेजमेंट मिळून ॲग्रीमेंट करून करार करून त्याप्रमाणे त्यांची कार्यपद्धती होती. पण आता हळूहळू चित्र खूप बदलत गेलेलं आहे आणि ह्यामध्ये आता ॲडव्हान्स मशिनरीज वगैरे सगळे आल्यामुळे आणि एक कामगार वर्गसुद्धा आता खूप शिक्षित झालेला असं असल्यामुळे आता आपल्याला त्या प्रकारचं युनियन म्हणा किंवा त्या प्रकारचे संप होणे वगैरे हे चित्र आता पूर्णपणे बदललेलं आहे. आता प्रत्येक कामगाराला एक आपलं स्वतःचं कर्तव्य काय आहे, स्वतःचा परफॉर्मन्स काय असला पाहिजे याची जाणीव झालेली आहे आणि त्या पद्धतीने काम करतात. तर पूर्वीचं कामगारांचं चित्र आणि आताच्या कामगारांच्या चित्रामध्ये तसा बराच फरक आहे.
पण तरीसुद्धा बघायला गेलं तर अजूनही कामगार असंघटित आहे असं आपल्याला दिसतंय. आज तुम्ही बघितलं की कुठलंही महानगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल, या ठिकाणी जो शिपाई कामगार हा संघटित कामगार आहे किंवा काही छोट्या कंपन्या आहेत तिथे सुद्धा ठेकेदार पद्धतीने कामगार काम करतात, तर त्यांना त्यांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर तुम्हाला काय वाटतं?
कामगार हा संघटित राहिला पाहिजे आणि संघटित राहिल्यानंतर चौदार यांनी म्हणजे मॅनेजमेंट आणि कामगार यांनी एकत्रित मिळूनच काम करणं ही नेहमी प्रगती होते. काही वेळेला असं चित्र निर्माण झालं होतं की मॅनेजमेंटकडून कामगारावर अन्याय होतो, पण नंतर कालांतराने असं होत गेलं की कामगारांच्या अवाजवी मागण्यांमुळे कंपन्या बंद पडत राहिल्या, संप होत गेल्या आणि त्यामुळे कंपन्या तोट्यात जायला लागल्या. आणि आता त्याचं परत चित्र बदलत चाललेलं आहे की आता कामगार परत असंघटित होत चाललेला आहे आणि त्यामुळे आता कुठेतरी जिथे काही असा जो कामगार वर्ग आहे ज्याला संघटित होऊन काम करायला हवं, जसं तुम्ही आता उच्चारलं सफाई कामगार वगैरे जे आहेत त्यांच्याबरोबर असं कोणीतरी संघटित होऊन त्यांचा विचार करून आजही कामगार म्हणून त्यांच्याकडे बघून त्यांच्या भावनांचा, मागण्यांचा विचार करणं गरजेचं आहे.
आता तुम्ही म्हणजे 16 वर्षे नोकरी केली, त्याच्यानंतर म्हणजे तुम्ही सेवानिवृत्ती घेतली, म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की मध्येच नोकरी सोडली, की काय तुम्हाला की जिथे करून तुम्ही आज तुम्ही बघायला गेलं तर तुम्ही तरुण आहात, की असं नाही की बाबा सेवानिवृत्तीचा काळ हा 58 वर्षाचा असतो की तो सेवानिवृत्त होतो, पण तसं तुमच्या बाबतीत घडलेलं नाही. तर नेमकं तुम्ही नोकरी सोडण्याचं कारण काय म्हणजे?
मी 16 वर्ष नोकरी केल्यानंतर मला पूर्वीपासूनच माझ्या मनात असं होतं की आपण स्वतःचा काहीतरी उद्योग करायला हवा. मी इंजिनिअरिंग झाल्यानंतर सुद्धा माझ्या मनात ही भावना होती, पण त्यावेळी भाग भांडवल किंवा तसा हवा तसा सपोर्ट नसल्यामुळे सुरुवातीला आपल्याला नोकरी करणं हे गरजेचं होतं. कारण मी ज्यावेळी इंजिनियर झालो त्यावेळी माझ्याकडे मी एक जुनी 245 रुपयाची सायकल खरेदी करून त्यावरून मी माझी नोकरी सुरू केली होती. आम्ही त्यावेळी एक रूमच्या घरात राहत होतो. एक रूम म्हणजे एक बेडरूम पण नाही, एक रूमच्या घरात राहत होतो. तर आमची परिस्थिती वाईट होती किंवा बिकट होती असं मी म्हणणार नाही, पण ठीक आहे, आम्हाला त्यावेळी नोकरी करण्यापलीकडे पर्याय नव्हता. अशी परिस्थिती असल्यामुळे मी प्रथम नोकरी केली. 16 वर्ष मी नोकरी केल्यानंतर मला अनुभव आणि एक स्टॅबिलिटी आली. त्यानंतर माझं स्वतःचं घर, गाडी सर्व मी केलं होतं. आणि आता मला वाटलं की ही योग्य वेळ आहे, जर मला माझं उद्योगात जर काय करायचं असेल तर मी नोकरी करणारा होण्यापेक्षा जर नोकरी देणारा जर होऊ शकत असेल तर तो प्रयत्न करायला हवा, ही भावना माझ्या मनात आली आणि मी ते धाडस केलं. आणि खरं सांगतो, मी उद्योगात आल्यानंतर जी काही माझी प्रगती झाली किंवा माझ्या शिक्षणाचा, मी नुसता बी मेकॅनिकल नाही तर मी पोस्ट ग्रॅज्युएट मॅनेजमेंट केलेलं आहे. मी Bureau of Energy Efficiency, Government of India certified energy manager आहे. तसंच मी महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा बॉयलर प्रोफिशियन्सी इंजिनियर आहे. तर माझा हा जो सगळा एनर्जीचा आणि बॉयलरचा, युटिलिटीचा जो काही अनुभव होता आणि मी कंपन्यांमध्ये सुद्धा ट्रेनिंग इंजिनियरपासून ते प्रोजेक्ट मॅनेजर, जनरल मॅनेजर, हा जो काही माझ्याकडे अनुभवाचा जी काही शिदोरी होती, हे सगळे मी कंबाईन करून त्यालाच मी माझ्या बिझनेसमध्ये कन्वर्ट केलं आणि तेच मी प्रोजेक्ट घेत गेलो. आणि मग माझा तो जो मुंबईत जो मी काय व्यवसाय सुरू केला तो माझा आफ्रिकेपर्यंत व्यवसाय केला. आणि आता जवळपास 17 वर्ष झाली माझी company hi tech consultant and services, त्या माध्यमातून मी हा व्यवसाय करत आहे.
तर ती प्रगती तशी चालत राहिली. तर हे मी रिटायरमेंट म्हणणार नाही, मी फक्त नोकरीच्या ऐवजी व्यवसायाचा मार्ग पत्करला.
आता दोन मुद्दे तुमचे या ठिकाणी तुमच्या बोलण्यातून आले. एक म्हणजे सायकलनी प्रवास, म्हणजे तुम्ही सांगितलं की 245 रुपयाची सायकल घेऊन मी प्रवास केला. आणि दुसरी गोष्ट आहे की व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला पहिल्यांदा अनुभवाची आवश्यकता आहे आणि तो अनुभव तुम्ही घेतला. तर हा जो समन्वय आहे तो आजच्या युवा पिढीला तुम्ही कसं सांगाल?
आजच्या युवा पिढीला तर मी सांगेन की आज इतके काही ऑप्शन्स अवेलेबल आहेत. जर तुम्हाला स्वतःचा करायचं असेल किंवा इतरही जर काही तुम्हाला नोकरी संधी भरपूर असतात, पण प्रत्येक गोष्टीत एक चॅलेंज असतं. आपण आपला कम्फर्ट प्रत्येक ठिकाणी शोधायला लागतो आणि तिथेच आपला प्रॉब्लेम होतो. माझं मत असं आहे की तुम्हाला संधी उपलब्ध आहे, त्या संधीचं सोनं कसं करायचं ह्याबद्दल विचार करणं गरजेचं आहे, ना की त्यामध्ये काय अडचणी आहेत ह्याच्यावर जास्त लक्ष केंद्रित करण्यापेक्षा त्या अडचणीवर मात करून मी कसा पुढे जाऊ शकतो हे जर आजच्या युवा वर्गाने बघितलं तर आपल्याकडे खूप काही संधी उपलब्ध असतात. हे इंटरनेटचं जग, हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं जग किंवा ह्यामध्ये तुमच्याकडे असलेल्या वेगवेगळ्या सुविधा. आधीच्या काळी आम्हाला जर एखादी माहिती हवी असेल तर आम्हाला पुस्तक शोधून पुस्तक वाचून, आता जर गुगलमध्ये काही टाकलं की आपल्याला सगळी माहिती मिळते. तर ह्या सगळ्या संधीचा फायदा घेऊन आजकालच्या युवा वर्गाने आपल्याला ह्याचं कसं सोनं करता येईल, मेहनत ही लागणारच, धाडस हे करावंच लागेल. ह्या जर गोष्टीपासून तुम्ही जिद्द, धाडस, मेहनत ह्याच्यापासून जर परावृत्ती राहिलात तर किती जरी चांगली संधी तुमच्या समोर असली तरी ते तुम्ही घेऊ शकणार नाही. अशा युवा वर्गाला मी हेच सांगेन की संधीचं सोनं करण्याची क्षमता ठेवा.
आता मुळात म्हणजे बघायला गेलं तर तुमचा जन्मच या महाराष्ट्राच्या राजधानीत झाला. म्हणजे जरी तुमचे वडील पोलीसमध्ये असले तरी सुद्धा तो तुम्ही त्याचा फार अभ्यास केला. त्याच्यानंतर तुम्ही देशातून म्हणजे देश आणि परदेश हे दोन टप्पे होते, म्हणजे तुम्ही देशातून परदेशात सुद्धा व्यवसाय सुरू करायला गेला. आता देशात तुम्ही व्यवसाय सुरू केला, पण परदेशातलं वातावरण बघितलं तर बरेच आजचा या देशातला वर्ग आहे तो परदेशात जाऊन स्वतःचा व्यवसाय असेल किंवा नोकरीसुद्धा करण्याचा तो प्रयत्न करतोय. परंतु तुम्ही तसं न करता तुम्ही या देशातच इव्हन या जन्म म्हणजे कर्मभूमी आणि जन्मभूमी ज्याला म्हणतो त्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय करता, त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
मी व्यवसाय सुरू केला तो आपल्या ह्या मुंबईतूनच सुरू केला, पण मी जॉबच्या निमित्ताने माझा आफ्रिकाशी संबंध आला होता. तर ज्यानंतर मी व्यवसाय सुरू केला तर माझा व्यवसाय हा foods beverages company, Coca Cola, Pepsi ह्या कंपन्यांबरोबर होता. तर ह्याच कंपन्या तिकडेही आहेत. तर आपल्या हे इकडचे प्रोजेक्ट बघून मला तिकडे आमंत्रित केलं गेलं आणि मग मी तिथे हे प्रोजेक्ट केले आणि ते प्रोजेक्ट करत करत तिथे शेवटी आपण आपली स्वतःची आता तिथे hi tech consultancy services Tanzania limited ही आफ्रिकेत आपली एक रजिस्टर्ड कंपनी सुद्धा आहे. तर चॅलेंजेस जसं म्हणा, जसं मी म्हटलं की संधीचं सोनं करण्याची क्षमता आपल्यात असावी लागते, तर जी मला त्यावेळी संधी मिळाली आणि आफ्रिकेत आज लोक फिरायला जायला घाबरतात, पण अशा ठिकाणी जाऊन मी तिकडे एक प्रोजेक्ट घेऊन तिथल्या लोकांना बरोबर घेऊन तिथल्या लोकांसमवेत मी तिथे ते काम पूर्ण केलं आणि हे एक वेगळे पण होतं, चॅलेंज होतं. पण जसं म्हटलं तसं जिद्द आणि धाडस असेल आणि मेहनत करण्याची जर क्षमता असेल तर आपण हे साध्य करू शकतो. तसं मी केलं. आपल्याला काही गोष्टी दुरून वाटत असतात, त्या खूप चॅलेंजिंग आहेत, पण आपण जसं जसं पुढे जाऊ तसं आपोआप आपल्याला त्यातून सोल्युशन मिळत जातं आणि त्याला मार्ग मिळत जातो. फक्त आपल्याला जिद्द ठेवावी लागते.
म्हणजे तुम्ही जिद्द अशी पकडलीत की आफ्रिकेत जायला लोक घाबरतात, परंतु तुम्ही त्या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय उभा केला आणि तिथे सुद्धा रजिस्ट्रेशन केलं. तर हे तुमच्या मनामध्ये म्हणजे जिद्द आणि धाडस या दोन शब्दाचा अर्थ तुम्ही या ठिकाणी सांगितला. आता मला एकच म्हणायचं की हे करत असताना म्हणजे व्यवसायात तर तुमची प्रगती झाली आणि व्यवसाय हे करत असताना म्हणजे नोकरी आणि व्यवसाय या दोघांचा समन्वय साधत तुम्हाला तुमच्या परिवाराकडून किती सहकार्य मिळालं?
हां, परिवाराची एक बेसिक नीड्स ज्या असतात ती एक आपली जबाबदारी असते. नोकरी करत असताना मी सुरुवात ट्रेनिंग इंजिनिअरने केली होती, सायकलवरून केली होती. पण नंतर कालांतराने माझे स्वतःचे 2 बेडरूम 3 बेडरूमचे 2-3 घरं झाली होती. त्यानंतर मी गाडी घेतली होती. तर बऱ्यापैकी गरजा झाल्या होत्या आणि ज्यावेळी व्यवसायात आलो त्यावेळी सुद्धा कुटुंबाच्या गरजा ह्या पूर्ण होतील ह्याची मी काळजी घेत राहिलो होतो आणि कुटुंबाकडून नेहमीच मला प्रोत्साहन मिळालं आणि त्यांच्याकडून नेहमीच मला ह्याबद्दल योग्य ते सहकार्य मिळत होतं. ह्यासाठी लागणारा भरपूर वेळ लागतो, भरपूर फिरावं लागतं, तर ते करत असताना सुद्धा मला माझ्या कुटुंबाकडून खूप सहकार्य मिळालं.
आता तुम्हाला एक मुलगी आणि एक मुलगा आहे, ह्यांचं शिक्षण आणि आईवडिलांशी असणारा जो एक समन्वय हा कशा पद्धतीचा आहे?
आई वडील हे तर दैवत आहे. त्यांच्या कृपा आशीर्वादाने आणि त्यांच्या पुण्याईनेच मी आज इथपर्यंत आहे. वडिलांना तर मी ह्याचं खूपच श्रेय देतो, कारण ज्यावेळी पोलीस वसाहतीत राहत होतो त्यावेळी इंजिनियर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी मला काही परिचिती नव्हत्या. पण माझं थोडं शिक्षणात शाळेत मी चांगले मार्क्स काढत होतो, तर त्यांनी मला शिकवायचं ठरवलं होतं आणि त्यामुळे 12वी नंतर मी तर भवन्स कॉलेजला BScसाठी ॲडमिशन पण घेऊन रिकामा झालो होतो. आणि माझं ध्येय होतं की ग्रॅज्युएट व्हायचं, पोलीस परीक्षा द्यायची आणि पोलीसमध्ये पोलीस इन्स्पेक्टर वगैरे व्हायचं, अशाच मार्गक्रमणामध्ये मी होतो. पण त्यांनी मला उचललं आणि सांगलीला नेलं आणि सांगलीला इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये मला ॲडमिशन घेतलं. त्यांच्याच ह्या इनिशिएटिव्हमुळे मी इंजिनियर झालो. आईने पण मला लहानपणापासून खूप बारीक सारीक गोष्टी ज्या शिकवल्या त्या मला आजपर्यंत कामाला येतात. त्या म्हणजे शिस्त, एक निष्ठा किंवा प्रामाणिकपणा, हे सगळे जे काही गुण होते हे मला आईकडून खूप मूळ शिकवण चांगली मिळाले. तर आई वडिलांचे खूप उपकार आहेत, त्यांचा तर मी आयुष्यभर ऋणी राहीन. आणि माझ्याबरोबरच वडील असतात. आईचं आत्ताच गेल्या सप्टेंबरमध्ये देहांत झालं.
जसं तुम्ही तुमच्या आता म्हणालात की आईवडील हे दैवत आहेत, आज अशाच पद्धतीचं तुमचे दोन्ही मुलं ही तुम्हाला कशा पद्धतीने म्हणजे तुम्ही त्यांना शिक्षण दिलं आणि हा जो पुढचा जो पाव त्यांचा जो कार्यकाल आहे तो कसा आहे?
मुलांच्या बाबतीत म्हणाल तर मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे. मुलाचं नाव समीर, मुलीचं नाव समीक्षा. मग शिक्षण हे किती महत्त्वाचं आहे हे मला तर आधीपासूनच माहीत होतं. त्यामुळे मुलाला सुद्धा त्याचे 12वीला फादर ॲग्नलमध्ये शिक्षण झाल्यानंतर त्याला अमेरिकेलाच पाठवलं होतं शिक्षणाला. तो 2013ला त्याची 12वी झाल्यानंतर तो अमेरिकेला गेला. 2018ला तो त्याचं तिकडनं ग्रॅज्युएशन मॅनेजमेंटमध्ये पूर्ण करून आला. माझी मुलगी आत्ताच MBBS झाली DY Patil कॉलेजमधून. मुलगा त्याच्या ग्रॅज्युएशननंतर आता तो MBA करतोय आणि तो माझ्याबरोबर माझ्या व्यवसायात आहे. मुलगीसुद्धा आता MBBS झाली, आता ती MS करणार आहे. तर ते दोघेही आपल्या शिक्षणात तज्ज्ञ आहेत आणि ते आपल्या पायावर भक्कम उभे आहेत.
याच आता व्यवसायाबरोबर एक समाजाचं ऋण ज्याला आपण म्हणतो की आपण ऋण फेडलं पाहिजे. जसं तुम्ही आता भावूक झालात की आई वडिला हे दैवत आहे आणि जसं आपण आईवडिलांना दैव मानतो तसंच आपण म्हणजे समाजसेवा म्हणजे व्यवसाय करताना समाजसेवेमध्ये आपणही काहीतरी केलं पाहिजे, अशा पद्धतीने तुम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे की समाजसेवेच्या माध्यमातून ते कसं काय तुम्ही आणि त्याच्या माध्यमातून तुमची सेवा कशी चालू आहे?
समाजकार्याची आवड ही तशी मला पूर्वीपासूनच होती. ज्यावेळी आम्ही पोलीस लाईनमध्ये राहायचो त्यावेळी सुद्धा खूप छोटे होते, त्यावेळी काय आमचं इतकं आर्थिक उत्पन्न नव्हतं, पण एक छोट्या मोठ्या प्रकारची सेवा काय करता येईल ह्या भावनेतून असायचो. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये सुद्धा मी रोट्रॅक्ट क्लबचा मेंबर होतो. इकडे 1991ला ज्यावेळी इंजिनियर होऊन आलो त्यावेळी मी समाजसेवेच्याच भावनेतून रोट्रॅक्ट क्लब फॉर्म केला होता 91मध्ये. आणि त्यानंतर ज्यावेळी नोकरीमध्ये व्यस्त होत गेलो त्यामध्ये थोडं नोकरीकडे फोकस होता, पण होईल तसे जमेल तसे थोडीफार समाजसेवा करतच होतो. 2014मध्ये ज्यावेळी परत मी माझा व्यवसाय 7ला सुरू केला आणि नंतर ज्या स्थिर स्थावर झालो होतो त्यावेळी आमच्या सेक्टर 4मधील काही सामाजिक प्रश्न यांना वाचा फोडण्यासाठी म्हणा आम्ही एक कॉमन सिटीजन असोसिएशन फॉर्म केली आणि तिकडनं माझं थोडं जरा समाजकार्याला परत सुरुवात झाली. कोरोनामध्ये सुद्धा आपोआपच म्हणजे मी काय असं काय प्लॅनिंग करून नाही, पण बऱ्यापैकी समाजसेवा घडत गेली. ज्यावेळी सुरुवातीला लॉकडाऊन झालं त्यावेळी लोक खाणार काय वगैरे सगळे या प्रश्नामध्ये थोडं गंभीरपणे विचार केल्यानंतर आपलं एक सामाजिक दायित्व बनतं म्हणून आपण त्यात काम केलं. त्या कामाची पोचपावती म्हणून समता सामाजिक संस्थेने मला कोविड योद्धा म्हणून सुद्धा पुरस्कार दिला होता. त्याचवेळी लॉकडाऊनमध्ये DY Patil blood बँककडून मला फोन आला होता, कारण मी पूर्वी रक्तदान शिबिर आयोजित केले होते, तर तुम्ही रक्तदान शिबिर आयोजित कराल का? त्यांना म्हटलं लॉकडाऊनमध्ये लोक बाहेर पडत नाहीत, अशा वेळी तुम्ही मला रक्तदान शिबिर घ्यायला लावता. पण त्यांनी मला गरज सांगितली, तर मग मी माझे काही कॉन्टॅक्ट हे करून लॉकडाऊन असताना 3 रक्तदान शिबिरं घेतली आणि 102 ब्लड बॅग्स आपण त्यावेळी जमा केल्या होत्या. त्यामुळे DY Patil blood बँकने सुद्धा त्यांच्या पुढच्या वर्षी माझा सत्कार केला होता. आणि इतरही आमच्या इकडचे काही सामाजिक प्रश्न असायचे ते आमच्या सोसायटी लेवलचे वगैरे, त्याचे महानगरपालिका ऑफिसमध्ये जाऊन किंवा पोलीस स्टेशनला जाऊन किंवा इतर संबंधित MSEB अधिकारी यांच्याकडे जाऊन आपण सोडवण्याचा हा प्रयत्न करत होतो. आणि ते कम्प्लीट अराजकीय होतं. म्हणजे मला कुठे राजकारणात महत्वाकांक्षा किंवा असं काय राजकीय स्वप्न असं माझं काही नव्हतं, पण आपल्याला समाजकारणाची पहिल्यापासूनची जी आवड होती आणि त्या आवडीच्या माध्यमातून आपण या सगळ्या गोष्टी करत होतो.
आता तुमची स्टेप बघितली तर नोकरी, नोकरीनंतर व्यवसाय, व्यवसायानंतर समाजसेवा, तर समाजसेवेनंतर तुम्ही राजकारणात सुद्धा प्रवेश केला आहे, तर तो कसा काय? म्हणजे तुम्हाला राजकारणात जाण्याची कशी काय आवड निर्माण झाली, संधी मिळाली की कुणी सांगितलं म्हणून तिकडे गेला?
नाही, आता ज्यावेळी मी समाजकारण करत होतो त्यावेळी माझ्या असं लक्षात आलं की ह्या समाजकारणाला जर मला व्यापक रूप द्यायचं असेल तर ह्याला राजकीय प्लॅटफॉर्म असेल तर मी थोडं जरा आणखीन मोठ्या लेवलवर करू शकेन. आणि अशातच काय झालं, 2022 मध्ये माझा मुलगा हा माझ्या कंपनीमध्ये जॉईन झाला आणि त्यानंतर बऱ्यापैकी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कंट्रोल त्याच्याकडे गेला आणि त्यामुळे मला थोडा वेळ जास्त मिळायला लागला. मग तोच वेळ मी समाजकारणाकडेच आकृष्ट होतो, कारण मला त्याची आवड होती, मला त्याचं पॅशन होतं, त्यामुळे ऑटोमॅटिक मी त्याकडे वळत होतो. मग ते बघत असताना 2023 मध्ये मला असं आपलं शिवसेना हा जो पक्ष आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा जो पक्ष आहे, शिवसेना जसं मी माझगावमध्ये राहत असल्यापासूनच मला भावणारा, बाळासाहेबांचे विचार मानणारा असं मी असल्यामुळे मला ते भावत होतं. आणि ही एक संधी आली की त्यावेळी मला असं की ह्या पक्षात गेलो तर मी माझ्या समाजकारणाला एक कौटुंबिक वातावरणातून आपल्या स्वतःच्या कर्तृत्वातून, नेतृत्वातून लोकांपर्यंत सेवा पोहोचू शकतो असंही मला साधन वाटलं आणि त्यामुळे मग मी ह्या पक्षात प्रवेश करून समाजकारणाला व्यापक रूप देण्याचा मी निर्णय घेतला.
आता तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेमध्ये जर तुम्ही प्रवेश केला तर आता तुमच्याकडे कुठलं पद आहे?
आता मी 14 जानेवारी 2023ला शिवसेना पक्षात आदित्य ठाकरे साहेब ज्यावेळी नेरूळमध्ये आले होते त्यावेळी माझा प्रवेश झाला. त्यानंतर जवळपास 8 महिन्यात मी विविध कार्यक्रम राबवले, समाजकार्य असतील किंवा सांस्कृतिक कार्य, भगवा सप्ताह घेतला होता, त्यामध्ये आरोग्य शिबिर घेतलं होतं, अशा बऱ्याच काही गोष्टी आपण केल्या. त्यानंतर 8 महिन्यानंतर माझ्या कामाची पोचपावती म्हणून पक्षाने मला ह्या नेरूळ पश्चिम विभागाचे विभाग प्रमुख म्हणून नियुक्त केलेलं आहे आणि विभाग प्रमुख म्हणून मी आता पक्षामध्ये संघटनेमध्ये काम करत आहे आणि सेक्टर 4 या बाकीच्या ठिकाणी सुद्धा माझं समाजकार्य चालतं. तसेच कॉमन सिटीजन असोसिएशन जी मी 2014ला स्थापन केलेली आहे, फाउंडर प्रेसिडेंट अध्यक्ष आहेत, त्याचंही आपलं काम चालू आहे. तसेच Rotary Club of Navi Mumbai Bayside त्याचाही मी संयुक्त सचिव आहे. तर विविध माध्यमातून आपले समाजकार्य आता व्यापक पद्धतीने मी करत आहे.
आता इथे जर बघायला गेलं तर समाजसेवा आणि राजकारण आणि ते सुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे तुम्ही पदाधिकारी आहात. नागरिकांच्या बघायला गेलं तर समस्या कोणत्या आहेत की ज्या तुमच्याकडे सोडत, म्हणजे असं आहे की शिवसेनेची शाखा म्हणजे एक समाज मंदिर म्हटलं जातं. मग कुठले त्या मंदिरामध्ये कुठल्या जाती धर्माचा पंथाचा जरी आला तर त्याची सेवा करणं हे ते शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचं एक काम असतं. ती जबाबदारी तुम्ही कशा पद्धतीने आता पार पाडताय?
ज्यावेळी मी हा समाजकार्य करायचे व्यापक पद्धतीने ठरवले, त्याचवेळी सगळ्यात पहिल्यांदा मी आपले कार्यालय सुरू केलं. माझं स्वतःचं बिझनेसचं ऑफिस आहे, पण तरी पण मी या समाजसेवेसाठी एक वेगळं कार्यालय स्थापन केलं, जेणेकरून जिथे लोकांशी मला संपर्क करता येईल. आता तसं बघायला गेलं तर आपल्या आजकालचे जे काही इथले ती ह्यांच्या बहुतांशी गरजा ह्या त्यांच्या त्या लेवलवर ते पूर्ण करतात. त्यांना काही गोष्टीमध्ये अडचण निर्माण येतात, त्या म्हणजे महानगरपालिका असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल किंवा आणखी MSCB related असेल किंवा पाणी असेल किंवा रस्ते असेल, अशा ह्या त्यांच्या काही गोष्टी असतात ज्याच्याबद्दल त्यांना अपेक्षा असते की काही सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांनी त्यांना सहकार्य करून त्यांचे प्रश्न सोडवावे. तर अशा काही प्रश्न ज्यावेळी माझ्याकडे येतात त्यावेळी त्याचा पाठपुरावा करून त्याचे शहानिशा करून मी त्याचे कसं काय पूर्ण करता येईल याचा प्रयत्न करत असतो. ह्याचंच एक उदाहरण द्यायचं असेल तर आमच्या काही मागण्या घेऊन मी त्याचे गांभीर्य हे महानगरपालिका आयुक्तांना कळावं म्हणून नेरूळ माझ्या कार्यालयातून आयुक्तांचं बेलापूरच्या कार्यालयापर्यंत पदयात्रा काढली होती आणि त्यांना जाऊन आपलं निवेदन दिलं होतं.
ओके.
ज्यावेळी आम्ही ते चालत आलो त्यांना कळलं, त्यावेळी त्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून आमच्या ज्या काही प्रश्न ते समजून घेतले होते. त्यानंतर जवळपास 1.5 महिन्यानंतर आणखीन आमचे काही प्रश्न होते, त्या प्रश्नांना व्यापक रूप द्यायचं होतं आणि ते प्रश्न थोडे जटिल होते, जसं CCTV cameras बसवणे, आमच्यासाठी सेक्टर 4मध्ये इथे समाज विकास केंद्र किंवा ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र नाही आहे, अशा गोष्टी व्हाव्यात.
ओके.
ह्या गोष्टी अशा सहज होणाऱ्या नाही आहेत, त्याला काहीतरी मोठं गांभीर्य आणलं पाहिजे. मग त्यासाठी मी तिथे एक दिवसीय उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. नवी मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आले होते, त्यांनी मला आता लेखी आश्वासनं दिली आहेत आणि त्या आश्वासनांचाही पाठपुरावा चालू आहे. आता ह्या आचारसंहितेनंतर त्याचा मी परत पाठपुरावा सुरू करणार आहे. तर लोकांचे प्रश्न असतात, त्या लोकांच्या प्रश्नांना मी गंभीरपणे घेऊन त्यावर मी कार्य करत असतो. तसंच हे इथलं जे मैदान आहे, सेक्टर 4चं मैदान गार्डन, इथे पूर्वी दारू पिणे किंवा धूम्रपान अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी तिथे घडत होत्या. त्याच्यावर पण आम्ही थोडं आता नियंत्रण आणलं. मी पूर्णपणे अजून बंद झालं नाही असं म्हणणार नाही, पण लवकरच ते पूर्णपणे कसं बंद होईल याचा माझ्याकडे आडाखा आहे आणि त्याप्रमाणे आपले प्रयत्न चालू आहेत आणि तेही आपलं काम चालू आहे. तर स्वच्छता, सुंदरता, सुरक्षितता, स्वास्थ्य ह्या सामाजिक 4 गोष्टीवर माझं जास्त करून लक्ष केंद्रित असतं. माझं असं वैयक्तिक म्हणणं आहे की अन्न, वस्त्र, निवारा ह्या ज्या काही आपल्या पूर्वी स्वतंत्र देश झाला त्यावेळी मूलभूत गरजा म्हणून मानल्या जायच्या, पण आता जर आपण आताची परिस्थिती आणि आताचा काळ जर बघितला तर शिक्षण, रोजगार आणि आरोग्य ह्या 3 गोष्टीवर आता आपण लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे असं मला वाटतं आणि त्याप्रमाणे मी कार्यरत राहणार आहे.
तुम्ही बघितलं असेल, <clears throat> त्यांनी सांगितलं की मूलभूत गरजा पूर्वी काय होत्या, अन्न, वस्त्र, निवारा. आता त्याच्या पलीकडे जाऊन वेगळ्या तुमच्या गरजा आहेत त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत आणि त्या जर करायच्या असतील तर आता आपल्याला पारदर्शकता प्रत्येकाने ठेवली पाहिजे असे त्यांनी सांगितलं. याचं कारण असं आहे की त्यांनी जे काय आत्तापर्यंत जे केलं, नोकरीपासून व्यवसाय, व्यवसायापासून परत समाजसेवा, समाजसेवेपासून ते राजकारण, असे टप्पे त्यांनी पार केले. म्हणजे या टप्प्यामध्ये आता ते काम करतायत आणि ज्या विभागात राहतात त्या विभागामध्ये ज्या काही नागरी समस्या असतील कारण आता या नवी मुंबई महानगरपालिकेत प्रशासन असल्यामुळे नागरिकांच्या समस्या सोडवायला कुणी नाही आणि त्यामुळे काय आहे की जो कोणी पक्षाचा पदाधिकारी असेल त्यांचं कर्तव्य आहे, त्यांची जबाबदारी आहे की मी <laughs> नगरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. आणि तोच प्रयत्न आज या ठिकाणी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे विभाग प्रमुख Harish Ingawale या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि नोकरी करत असताना कामगारांचे प्रश्नसुद्धा त्यांनी सोडवले. त्यामुळे येणारा जो 1 मे महाराष्ट्र कामगार दिन आहे त्या निमित्ताने आपण प्रबोधन दिशाच्या माध्यमातून त्यांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि त्यांचं जे काय कार्य चालू आहे त्या कार्याला सुद्धा आपल्या त्यांच्या पुढील वाटचालीला सुद्धा या ठिकाणी प्रबोधन दिशाच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद सर.
1 मे महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद साहेब.